Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. नांदगाव शहरातील नवीन शादीखाना ईदगाह लगत असलेल्या आदिवासी वस्तीतील महिला नेहमीप्रमाणे शाकंबरी नदीत व नदीलगत असलेल्या खोल खड्यात कपडे धुण्यासाठी जात असतात. दिनांक 29 मे रोजी एक महिला त्या ठिकाणी कपडे धुवत असताना तिच्याबरोबर तिचा मुलगा विकी किशोर गोटे हा पाण्यात पोहत होता. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यामुळे विकी किशोर गोटे, वयवर्ष 7, हा खोल कपारीत अडकल्यामुळे आईनं एकच हंबरडा फोडला. पाण्यात उतरून शोधण्यासाठी प्रयत्न केले, परंतु विकी हाती आला नाही. काही वेळाने आदिवासी वस्तीतील मुलांनी उड्या मारत शोधण्यासाठी प्रयत्न केले. अखेर विकीला कपारीतून बाहेर काढले. पोटातून पाणी काढले. नांदगाव ग्रामीण रुग्णालयात हजर केले, परंतु वैद्यकीय अधिकारी तुसे यांनी विकीला मयत घोषित केले. या दुर्घटनेबाबत नांदगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, गोपनीयचे दत्तात्रय सोनवणे यांनी घटनास्थळी भेट दिली. या घटनेचा पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.